Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याची वाट आपण पाहत होता त्या सर्व विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी आलेली आहे. ती बातमी म्हणजे कोणती, तर टेटचा निकाल जाहीर झालेला आहे. बघा, MSc पुणेच्या साईडवरती टेट निकाल याच्यावरती तुम्ही जर गेलात तर तुम्हाला MSc पुणेच्या साईडवरती आपल्याला टेट अभिज्ञताचा या ठिकाणी हा टॅब दिसणार आहे. या टॅबमध्ये तुम्ही जर टच केला तर त्या ठिकाणी निकाल आपला गुणपत्रक डाउनलोडसाठी या ठिकाणी येणार आहे. आणि आपल्याला आपले जर तुम्ही त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही जर त्या ठिकाणी लॉग इन ID या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. पहा, रोल नंबर तुम्ही जर या ठिकाणी टाकला तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा रोल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुमचा पासवर्ड, डेट ऑफ बर्थ जो आहे तो टाकायचा आहे आणि नंतर तुमचा कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचा रिझल्ट मात्र या ठिकाणी शो होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हेच आनंदाची बातमी आहे. जे विद्यार्थी आतापर्यंत वाट बघत होते, जे लाईव्ह होते, ऑनलाईन होते, त्या सर्व विद्यार्थ्यांनी दिवसभर विद्यार्थी चेक करत होते आणि 4 वाजलेले आहे, 4:15 वाजले तरी पण विद्यार्थ्यांना याबद्दलची जी उत्कंठा लागलेली होती ती पूर्ण झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा रिझल्ट लागलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त स्कोर आहे 130, 140, 150 आणि याचा जे काही क्रायटेरिया असणार आहे D.Ed, B.Ed हे सर्व गुगल फॉर्म आपण टाकणार आहोत आणि या गुगल फॉर्मच्या माध्यमातून किती मार्क्सवर किती विद्यार्थी आहेत हे आपल्याला 2,11,000 विद्यार्थ्यांचा संपूर्ण माहिती आपण आपल्या या यूट्यूबच्या चॅनलला आपण देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना जास्त मार्क्स आहेत, सर्वांना चांगले मार्क्स आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कमी आहे त्यांनी पुढील टेटची तयारी करायची आहे. खूप खूप धन्यवाद.